नमस्कार. आज दुपारी मी दिवसभराचे कार्यक्रम उरकून येत असताना विठा घाटामध्ये एक भरधाव वेगाने येणारी ट्रक दुसऱ्या डंपरला ओव्हरटेक करून येत होती आणि ड्रायव्हरला कंट्रोल न झाल्यामुळं माझ्या गाडीवरती आदळली आणि ॲक्सिडेंट झाला. सुदैवानं माझ्या गाडीतील कुणालाही, ड्रायव्हरला किंवा मला किंवा इतर प्रवाशांना कुणालाही लागलं नाही. ही मी म्हणतो मायबाप जनतेचे आशीर्वाद आहेत म्हणून हा प्रसंग टळला. गाडीचं नुकसान झालं आहे ठीक आहे, परंतु जीवितहानी किंवा कुठेही कुणाला जखम मार लागला नाही, ही एक चांगली बाब आहे. आणि तेव्हापासून जशा बातम्या पोहोचतात तशा बऱ्याच मायबाप जनतेचे फोन येत आहे, कार्यकर्त्यांचे फोन येत आहे, भेटायला सगळे मंडळी येते. तर मी सुखरूप आहे आणि गाडीतले सगळेजण सुखरूप आहे. त्यामुळं कृपा करून स्वतःला त्रास करून घेऊ नका. भेटायला आले ठीक आहे, नाही आले तरी तसं काही हे विशेष नाही आहे. आणि फोनवरही तुम्ही फोन करताय, मला शक्य तेवढं मी फोन उचलतो आहे. जर कुणाचा फोन अटेंड नाही झाला तर दिलगिरी, पण मी सुखरूप आहे आणि गाडीतले सर्वजण ड्रायव्हरसह सुखरूप आहेत. धन्यवाद.